अक्षय शिंदे यांचे वकील अमित कटारनवरे हे आता तळोजा मुंब्रा बायपास ते आता कळवा हॉस्पिटल या ठिकाणी आलेले आहेत. त्यांनी पूर्ण या जागेची रिक्रिएशन केलेलं आहे. तर पोलिसांनी जो रंगांमध्ये नोंद केली आहे की 6 ते 6:15 दरम्यान या मुंब्रा बायपास या ठिकाणी अक्षय शिंदे यांचा इन्सिडेंट झाला. तिथून देखील त्यांनी या स्पॉटवर जाऊन फोटो आणि सगळे चित्रीकरण केलेलं आहे. हा जे दुकान आहे त्या ठिकाणी विचारपूस केली. त्याच्यानंतर ते
दिसतंय.
चालूच आहे, चालूच आहे.
फोटो काढून घेतलेले आहेत. आसपासच्या या ठिकाणी घटना ठिकाणी चहाची टपरी आहे. या चहाच्या टपरीवर चालक त्यांनी बातचीत जी आहे ती केलेली आहे. आता त्या संपूर्ण घटनेचा आढावा घेतल्याच्या नंतर अमित कटारनवरे हे कळवा छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालयात पोहोचलेले आहेत. पोलिसांनी जी वेळ नमूद केलेली आहे ती वेळ या संपूर्ण प्रकरणात आता तपास जो आहे
करण्यात आलं.
6:30 वाजता ते मुंब्रा बायपास या ठिकाणी पोहोचलेले होते. दोन ठिकाणी त्यांनी खरं तर पाहणी केली. पोलिसांच्या म्हणण्यानुसार मुंब्रा
या संपूर्ण परिसराचा जो
अक्षय शिंदे यांचे वकील अमित कटारनवरे हे आता तळोजा मुंब्रा बायपास ते आता कळवा हॉस्पिटल या ठिकाणी आलेले आहेत. त्यांनी पूर्ण या जागेची रिक्रिएशन केलेलं आहे. तर पोलिसांनी जो ठिकाणी FIRमध्ये नोंद केली आहे की 6 ते 6:15 दरम्यान या मुंब्रा बायपास या ठिकाणी अक्षय शिंदे यांचा एन्काउंटर झाला. त्याची देखील त्यांनी या स्पॉटवर जाऊन फोटो आणि सगळे चित्रीकरण केलेलं आहे. चहाचे दुकान आहे त्या ठिकाणी विचारपूस केली. त्याच्यानंतर ते पुन्हा
दिसतंय.
ते कारागृहातनं तुम्ही आता बायपासवरती कितीला पोहोचले आणि आता पोहोचले, किती वेळ मॅच होते?
मोबाईल खाली घे ना.
ए बूम खाली घे.
TV9 boom खाली.
न्यायालयामध्येच ती गोष्ट मांडणं आता उचित होईल. आता ती डिस्क्लोज केली तर माझ्या अशिलाच्या त्याला बेनिफिट मिळणार नाही, त्याला फायदा मिळणार नाही. माझ्या अशिलाच्या न्याय मिळवून देण्यासाठी त्याचा आता सगळ्या गोष्टी ओकणं ते योग्य ठरणार नाही. थोडंसं तुम्ही पेशन्स ठेवा मित्रांनो. आपण लवकरात लवकर तुम्हाला या सगळ्या गोष्टीचा मी उलगडा करेन.
सर, कारागृह ते इंटर तो जो स्पॉट आहे ती किती वेळ, किती अंतर तुम्हाला लागलं, किती अंतर आहे?
मी आता त्याच्यावरती भाष्य करणार नाही. त्या सगळ्या बाबतीच्या नोंदी मी घेतलेल्या आहेत. त्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत, ज्या ज्या गोष्टी मला आढळल्या आणि ज्या ज्या गोष्टी सत्य आहेत ते मला न्यायालयासमोर मांडणे कामी मी त्या गोष्टीचा पुरावा गोळा करण्यासाठी, सत्य शोधण्यासाठी.
सर, एन्काउंटरच्या दिवशी पोलीस पथक किती वाजता तिथे पोहोचलेलं आहे त्याचा जबाबामध्ये नोंद आहे आणि तुम्ही किती वाजता पोहोचलात?
मी त्याच्याबद्दल जे काही मला भाष्य करायचं आहे, मी त्या सगळ्या गोष्टी तुम्ही विचारता त्या नोंदी घेतलेल्या आहेत, त्या सगळ्या गोष्टी मी कोर्टासमोर.
तुम्हाला लागलेला वेळ आणि पोलिसांना लागलेला वेळ यात किती फरक, तफावत आहे, किती फरक आहे?
मी सांगितलं ना, परत परत तोच प्रश्न नको आहे.
सर, सर, आता पुढे काय सर?
सर, आज रिक्रिएशन.
थोडा मागे आहे ना, थोडं मागे मागे, थोडं मागे.
मला फक्त आता पुढे काय नाही, तुम्हा लोकांना इथं बॉडीसाठी तुम्ही जिथे दिवसभर माझे पत्रकार बंधू थांबतायत आणि ते बॉडी सरकार देत नाही, दफनभूमीची जागा देत नाही, मला त्याचं फार वाईट वाटतं.
माईक थोडा, माईक थोडा, माईक थोडा.
आणि मला तुमच्या सगळ्यांच्या बाबतची सहानुभूती मनामध्ये येते का तुम्ही दिवसभर पत्रकार तिथे थांबतायत आणि ते सरकार जागा शोधू शकत नाही दफनसाठी एका व्यक्तीची मयत इस्माची. मला फार वाईट वाटतं मला त्याबद्दल.
सर, आता जी कोर्टामध्ये जर सुनावणी झाली किंवा कोर्टामध्ये आपण ही बाजू कशी मांडणार आहेत, दफनभूमीसाठी सरकारला अजून जागा मिळत नाहीये.
सोमवारपर्यंतची न्यायालयाने वेळ दिलेली आहे, आजचा शनिवार गेलेला आहे.
अनेक ठिकाणी विरोध होतोय, संस्थेकडनं होतोय, राज्यकर्त्यांकडनं, सत्ताधाऱ्यांकडनं देखील
थोडं मागे घे ना, थोडं मागे घे ना,
याच्याबाबत मला एक गोष्टीचं समजत नाही, आपल्या देशामध्ये कोर्टाने, सुप्रीम
पोलिसांची वाहवाह केली जाते.
थोडं मागे घे ना यार,
कोर्टाने शिक्षा ठोठावली फाशीची, त्या याकूब मेमन सारख्या व्यक्तीला ह्या सरकारमध्ये जागा मिळते, हेच सरकार असतं, त्याची दफनभूमी होते, अनेक लोक त्याच्या अंत्ययात्रेत निघतात. या केसमध्ये याला कुठल्याही न्यायालयाने शिक्षा ठोठवली नसताना देखील सरकारला जागा मिळत नाही. हे पचण्यासारखं आहे का? सरकारला जागा मिळत नाही, तुम्हाला तरी वाटतं ही गोष्ट पटण्यासारखी आहे? अरे त्याने गुन्हा केला की नाही केला आपण हे कसं काय ठरवणार? कोणी तुमच्यापैकी लोकांनी कोणी पाहिलायत का डॉक्युमेंट, का त्याच्या विरोधात काय आरोप आहे? मी स्वतः नाही पाहिले अजूनपर्यंत, आणि जोपर्यंत मी पाहत नाही, खरोखर जर त्याने जर गुन्हा केलेला असता तर मी त्याची बाजू कधी घेतलीच नसती. त्याच्या वडिलांचं पण तसं म्हणणं आहे की त्याची खरोखर जर न्यायालयासमोर त्याची बाजू मांडली असती, सत्य लोकांपर्यंत आलं असतं, आणि जर त्याने गुन्हा केला त्याला डबल, सिंगल नाही डबल, जसं रंगाबिल्लामध्ये केलं होतं ना, त्याचा जीव गेल्यानंतर त्याचे पाय खाली खेचले होते, तशी फाशी जरी दिली असती तरी काय हरकत नव्हती.
हा बरोबर, राहू द्या असं.
परंतु आमचा लढा जो आहे पोलीस राज विरोधात आहे. शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रामध्ये आम्ही पोलीस राज कदापि खपून घेणार नाही. आम्ही वकील सगळे मिळून याचा मुकाबला करू आणि न्यायालयातूनच न्याय हा मिळाला पाहिजे. पोलीस न्यायाधीश बनतील हे कदापि खपून घेणार नाही. आणि आमच्या न्याय यंत्रणेवरती जर बदनामी करण्यासारखा जर कुठे प्रयत्न केला होत असेल तर आम्ही तो कदापि खपवून घेणार नाही.
थोडं मागे घे, थोडं मागे,
आम्ही न्यायिक मार्गाने, संविधानिक मार्गाने याचा मुकाबला करू.
अंत्यसंस्कार बाबत काही
सर, VIP treatment आता कुठे पोलिसांना ज्युपिटर रुग्णालयामध्ये हलवलंय. या रुग्णालयात देखील त्यांना उपचार झाला असता, त्याच्यावरती गोळी लागली आहे पायावरती, त्याला या रुग्णालयात देखील उपचार केले असते.
थोडं मागे घे ना.
त्यांचा बीपी वाढला, त्यांना देखील आता ज्युपिटर रुग्णालयामध्ये हलवण्यात आलं.
लक्षात घ्या, कोणाला कुठल्या इथे उपचार घ्यावं तो ज्याचा त्याचा प्रश्न आहे, त्याच्यावरती मी भाष्य करणं योग्य नाही. आणि फक्त मला इतकंच म्हणायचं आहे की समानता असणं गरजेचं आहे, विषमता नको, आणि सगळ्यांकडे समान नजरेने पाहायला पाहिजे. त्या अक्षयच्या आईवडिलांची कुठलीही चुकी नसताना काही लोक म्हणतात की त्याच्या आईवडिलांनी त्याला संस्कार नाही दिले म्हणून त्याने अशा प्रकारे गुन्हा केला. अरे कोणी कोणी कोणाकडे एक मला सिंगल तुम्ही गोष्ट सांगा का त्याच्या विरोधात तुमच्याकडे कोणी कोणी डोळ्याने पुरावा पाहिलाय की त्याने तो गुन्हा केलाय म्हणून? फक्त पोलीस म्हणतात म्हणून तुम्ही त्या गोष्टीवर विश्वास ठेवणार? मग जर पोलीसच म्हणतील का हा गुन्हेगार आहे, मग आपण कितीतरी राजकारण्यांवरती पोलिसांनी आरोप केले, मग त्या सगळ्यांचा एन्काउंटर करणार का आता पोलीस?
नाही.
हे योग्य नाही आहे. गरीब आहे तो, स्वतःची तो लोक हेल्प नाही करू शकत. त्या लोकांचं पूर्ण गुन्हा दाखल केल्यानंतर घरदार उद्ध्वस्त केलं, रस्त्यावरती ती लोक राहत होती, प्लॅटफॉर्मवरती, बस स्टॉपवरती त्यांनी दिवस काढलेत. म्हणजे गरीबाला यांची दादागिरी. आता आपण छोटा राजनच्या बद्दल म्हणतो, छोटा राजनना पण आपण कोर्टाने कन्व्हिक्शन दिलेलं आहे. हिंमत आहे का कोणाची त्या दीपक भाऊ निकाळजेच्या विरोधामध्ये जाऊन त्यांना काय बोलायची? हा शेपूट वर करून पळून जातील सगळे. त्यांच्याकडे जाण्याची हिंमत तरी, बोलायची तरी हिंमत केली तर. गरिबांना हे मनसेवाले आणि बाकीचे सगळ्या पक्षातले सत्ताधारी लोक दादागिरी करतात, हे मर्दानगीचं लक्ष नाहीये. मर्द आहेत ना, हे कधी गरिबावरती दादागिरी नाही करणार आणि हे गरीबाला लोक दादागिरी करतात, हे
सर,
सर,
सर, गुन्हा दाखल
चुकीचं आहे आणि हे खपवून घेणार नाही.
सोमवारपर्यंत.
झाला नाहीये. ज्या पद्धतीने पोलिसांनी गुन्हा दाखल केला मुंब्रा पोलीस स्टेशनमध्ये, त्यांनी 3 राऊंड फायर केले, मात्र तुम्ही आणि त्यांच्या घरातले याचिका करून सध्या गुन्हा दाखल झाला नाहीये. अक्षय शिंदेवरती गोळीबार झाला.
307चा गुन्हा दाखल झालाय.
या संदर्भामध्ये ऑब्झर्वेशन कोर्टानेच दिलेलं आहे. त्यांनी सांगितलंय की आम्ही पुढच्या हिअरिंगच्या आतमध्ये इन्स्ट्रक्शन्स घेतो, माहिती घेतो सरकार पोलिसांकडून आणि कळवतो, असं त्यांनी सबमिशन दिलेलं आहे.
सर, सोमवारपर्यंत मुदत दिली आहे.
सोमवारी
अंत्यसंस्कार.
सोमवारपर्यंत मुदत दिली आहे सर.
सोमवारचं ते हे डेड बॉडीच्या संदर्भातला विषय आहे आणि पुढची हिअरिंग 3 तारखेला आहे. Thank you.
Okay.
अंत्यसंस्कार.